Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा नामदेव महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून नामदेव महाराज म्हणतात, तुम्ही ज्या सुखाला शोधताय ना ते सुख तुम्हाला तुमच्या संसारात, तुमच्या प्रपंचात मिळणार नाही, तर ते सुख पंढरपूरमध्ये पांडुरंगाजवळ आहे. तर त्या पंढरपूरला तुम्ही एकदा या आणि त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्या अगोदर तुम्ही एकदा चंद्रभागेचं स्नान करा, महाद्वारामध्ये लोटांगण घाला, कान धरून गरुड खांबाजवळ नाचा. माझ्या पांडुरंगाचं चरणावरती नतमस्तक होऊन समाधानाने शांततेने एकदा दर्शन घ्या. तुम्हाला पाहिजे तेवढ्या सुखाची प्राप्ती तुम्हाला होईल. असा गोड भावार्थ सांगणारा हा नामदेव महाराजांचा अभंग आहे महाराज. तर चला आता आपण अभंग बोलूया. सुखा लागी करीसी तळमळ, सुखा लागी करीसी तळमळ, करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करीसी तळमळ, सुखा लागी करीसी तळमळ, करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. मग तू अवघाचे सुख रूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी. मग तू अवघाचे सुख रूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, दुःख विसरसी, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. चंद्रभागेसी करिता स्नान, तुझे दोष पळती राणो राण, चंद्रभागेसे करिता स्नान. तुझे दोष पळती रानो राण, तुझे दोष पळती राणो रान, पळती राणो रान. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. लोटांगण घालूनी महाद्वारी, कान धरुणी नाचे गरुड पारी. लोटांगण घालूनी महाद्वारी, कान धरुणी नाचे गरुड पारी. कान धरुणी नाचे गरुड पारी, नाचे गरुड पारी. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची आला बल्ला घ्यावी. नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची अल्ला बल्ला घ्यावी. माझ्या विठोबाची अल्ला बल्ला घ्यावी, अल्ला बल्ला घ्यावी. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. सुखा लागी करीसी तळमळ, सुखा लागी करीसी तळमळ, करीसी तळमळ. तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.